नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? चला बुवा, आता शाळा सुरू झाली. सुट्ट्यांमध्ये खूप मज्जा केली की नाही तुम्ही? खूप वेगवेगळे खेळ खेळलात. कशा कशा सोबत खेळ खेळलात बरं? चेंडू, बॅट, हो, व्हेरी गुड. आणि आता तुम्ही शाळेत आहात, पण मग आता शाळेतही तुम्हाला खेळायचं आहे, कारण आपलं आनंददायी आपली शाळा असते. तर मग शाळेत तुम्ही तुमच्या शाळेतल्या मित्रांबरोबर खेळणार आहात, हो की नाही? चला मग अशाच एका खेळासंदर्भात आपला आजचा घटक आपण शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इंग्रजी विषयाची पहिला घटक. आणि पहिल्या घटकात आहे एक छानशी कविता. कोणती कविता आहे माहिती आहे ती? सांगा बरं. Bounce a ball. Okay, तुमच्या पुस्तकातली, इंग्रजी पुस्तकातील पहिल्या घटकातील पहिली कविता आहे बाउन्स अ बॉल. आपण ती आज शिकणार आहोत. चला तर मग पीपीटीच्या माध्यमातून सुरुवातीला मी तुम्हाला ती कविता कशी आहे ती समजावून देते आणि नंतर मग चालीवर नृत्यासह आपण ती कविता सगळेजण सोबत गाऊया. चालेल? Okay, get ready, start. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, बघा तुमच्या समोर आपली पाठ्यपुस्तकातील पहिल्या घटकातील पहिली कविता आलेली आहे. काय आहे बरं कवितेचं नाव? Bounce a ball. Ball म्हणजे काय रे मित्रांनो? चेंडू. आणि बाउन्स म्हणजे काय? बाउन्स म्हणजे उसळी मारून चेंडू मारणे. मग तुमच्या वर्गातल्या मित्र मैत्रिणींबरोबर तुम्ही तो चेंडू कसा खेळणार आहात, बॉल कसा खेळणार आहात, ती कविता आधी तुम्हाला समजवते मी. बघा, पहिल्यापासून आपण कविता आधी वाचूया. लिसन, सिंग अँड ऍक्ट म्हणजे काय? मी कविता आधी वाचते, तुम्ही फक्त आधी ऐका छानपैकी आणि त्या कवितेचा आपण आधी अर्थ समजावून घेऊ आणि मग पुढे जाऊ कविता चालीवर गायन करण्यासाठी. Bounce a ball to Reena. Reena तुमच्या मैत्रिणी, वर्ग मैत्रिणीचं नाव. तुमच्या वर्गातल्या मैत्रिणीकडे तुम्हाला हा बॉल फेकायचा आहे बाउन्स करून, उसळी मारून. ओके, बघा इथं चित्रात दिसतोय बघा, तो एक मुलगा त्याच्या मैत्रिणीकडे, ही रीना आहे ना, रीनाकडे तो बॉल फेकतो आहे उसळी मारून. हा बघा, Bounce a ball to Reena. बघा त्याने बाउन्स मारून तिच्याकडे फेकला. दिसला की नाही तुम्हाला चित्रात? Very good. बघा, bounce a ball to Reena. रीनाकडे उसळी मारून तो बॉल मारायचा आहे आणि मग ती म्हणते येस I got it. हो मला मिळाला. येस I got it म्हणजे मला तो बॉल मिळाला, हो की नाही? पुढे जाऊया. बघा पुढे काय आहे कवितेत? बाउन्स it to Veena म्हणजे तो आता रीनाकडे टाकला गेला. आता तो बॉल कोणाकडे तुम्हाला उसळी मारून फेकायचा आहे? व्हेरी गुड, बाउन्स मारून फेकायचा आहे वीनाकडे. ही बघा वीना. मग वीनाकडे तो बॉल फेकायचा आहे. Bounce it to Veena. कोणाकडे? वीनाकडे. मग वीना म्हणते yes I got it, yes I got it. शाबास. समजला एवढा भाग? जाऊया आता आपण पुढे. पुढे काय म्हटलं आहे? Bounce it to Sagar. तुमच्या वर्गात सागर नावाचा मित्र आहे का रे? बघा तुमच्याकडे जो तुमचा जो जवळचा मित्र असेल त्याच्याकडे द्या. मग कवितेत काय म्हटलंय की सागर, बघा हा सागरकडे बॉल हा उसळी मारून द्यायचा आहे. Bounce it to Sagar, bounce it to Sagar. सागरकडे तो बॉल उसळी मारून द्या. मग सागर काय म्हणतो? Yes I got it, yes I got it. बघूया आता पुढे, पुढचं काय घटक आहे बघा. पुढे काय बॉल कुठे जायचा आहे बघा. आता टीचर आलात बुवा समोर. Bounce it to teacher. कोणाकडे द्यायचंय तो बॉल आता? Bounce it to teacher, bounce it to teacher. टीचरकडे तो बाउन्स करून द्यायचा आहे बॉल. बघा, आणि टीचर अचानक आल्यावर टीचरांना तो बॉल दिला, लगेच तो काय म्हणतायत, oh no I miss it. लगेच तो घाबरला. तो म्हणतो की टीचर म्हणतात की मी मिस it. टीचरला तो नाही घेता आला. मग टीचर काय म्हणतात? Oh no I miss it, oh no I miss it. बघा आता आपली एवढी कविता झाली. आपण काय करूया आता, आधी कविता चालीवर गाऊया, मग पुढचा आपण घटक घेऊया. ओके, सगळे रेडी आहात तुम्ही माझ्यासोबत चालीवर म्हणायला? चला बरं, आता ज्या जे विद्यार्थी कविता बघत आहात ते सगळे माझ्यासोबत गाणार आहात. रेडी आहात ना? चला बरं, आता जे जे विद्यार्थी कविता हा व्हिडिओ बघत आहे ते सगळे माझ्यासोबत कविता गाणार आहात. सगळे रेडी आहात? किलावळी शाळेचे विद्यार्थी ऐकता आहात का तुम्ही? ऐकत आहात का? चला सगळ्यांनी जागेवर उभं राहा बरं. विद्यार्थ्यांनी जागेवर उभं राहा. आपण कविता चालीवर म्हणणार आहोत सगळेजण. चला, व्हेरी गुड, व्हेरी गुड. उभे राहिले? चला करूया सुरुवात. व्हेरी गुड, सगळे उभे राहिले, शाबास. चला आता सगळ्यांनी ऍक्शन करायची आहे हा माझ्यासोबत. आज आता नेमका तुमच्याकडे बॉल नसणार आहे, पण तुम्ही ही कविता आज आपण गाऊया आणि नंतर तुमच्या मित्रांसोबत बॉल आणून तुम्ही ही कविता पुन्हा म्हणणार आहोत. ओके, चला करूया सुरुवात. Bounce ball to Reena, bounce ball to Reena. म्हणा म्हणा माझ्यासोबत म्हणा. Bounce ball to Reena, bounce ball to Reena.
Very good. Yes, I got it. Yes, I got it. शाबास. Bounce it to Veena. Bounce it to Veena. Yes, I got it. Yes, I got it. Very good. Bounce it to Sagar. Bounce it to Sagar. Yes, I got it. Yes, I got it. Bounce it to teacher. Bounce it to teacher. म्हणा मोठ्याने म्हणा. तिला वेळ शाळा मोठ्याने म्हणा. सगळ्यांनी उभं राहा जागेवर. सोबत कविता म्हणत आहोत आपण. तिला वेळ शाळा माईक हातात घ्या. हा. Bounce it to teacher.
Teacher,
Bounce it to teacher.
bounce teacher, teacher, bounce teacher, teacher, bounce teacher, teacher.
म्हणा. Very good. शाबास. Oh no, I miss it. Oh no, I miss it. Very good. Bounce the ball to Reena. Bounce the ball to Reena. Yes, I got it. Yes, I got it. शाबास. बघा, तुम्ही खूप छान कविता म्हटली विथ ऍक्शन माझ्यासोबत, त्याबद्दल तुमचं खूप खूप कौतुक. हा, आता आपण पुढच्या ऍक्टिव्हिटीकडे जाऊया पीपीटी द्वारे. बघा इकडे लक्ष द्या बाळांनो, आपण आता खूप छान कविता म्हटली, त्याच्यामध्ये आपण काय एक शब्द वापरला, बाउन्स. हा, मग आता काय आहे पुढची आपल्याला ही ऍक्टिव्हिटी काय दिली आहे तर replace the word bounce with the words given in the boxes and sing again. मग तुम्हाला हा बॉक्स मध्ये हे वर्ड दिलेत. चला बरं आपण आधी ते वर्ड वाचूया आणि मग हे वर्ड त्या शब्दात तिथं बाउन्स शब्द काढून टाकून त्या कवितेत आपण पुन्हा हा शब्द टाकायचा आणि आपल्याला पुन्हा कविता म्हणायची. बघा पहिला शब्द काय टाकणार आहे आपण, हा R O double L roll. Roll टाकून आपण कवितेचं एक कडवं म्हणूया, चालेल?
ओके, तुम्ही तसंच थांबा. आपण एक एक वर्ड, एक एक कडवं आपण कवितेचे हे शब्द बदलून टाकूया. हा, मग आपण पहिली कविता काय म्हटली? Bounce ball to Reena, bounce ball to Reena. हो की नाही? आता आपण त्याच्याऐवजी रोल शब्द टाकणार आहोत बाउन्सच्या ऐवजी. चला बरं, तुम्ही बनवता. Roll a ball to Reena, roll a ball to Reena. म्हणा बरं बाळांनो, सोबत म्हणा सगळ्यांनी. Roll a ball to Reena, roll a ball to Reena. साजवा शाळा म्हणा. पुढचा शब्द घेऊया, हिट. हा, हिट म्हणजे काय रे? मारणे. मग आपल्याला बॉलला मारायचंय. मग आपण हा हिट शब्द बाउन्सच्या ऐवजी वापरूया आणि पुन्हा कविता म्हणूया. आणि तुम्ही सगळ्यांनी पुन्हा माझ्या मागे म्हणायची ही कविता. मग आपण बाउन्स बॉल रीनाच्या ऐवजी काय म्हणूया? बाउ hit a ball to Reena. चला पुन्हा एकदा म्हणूया आणि माझ्या म्हटल्यानंतर तुम्ही ही म्हणायची. हा, hit a ball to Reena, hit a ball to Reena. म्हणा बरं बाळांनो. Very good. Hit a ball to Veena, hit a ball to Veena. पुढे शाबास. Hit a ball to Sagar, hit a ball to Sagar. म्हणा बरं सोबत. Very good. Mike जवळ घेऊन म्हणा सगळ्यांनी. पुढे बघा पुढचा शब्द throw. T H R O W. Throw म्हणजे काय रे? थ्रो अ बॉल म्हणजे काय? थ्रो म्हणजे फेकणे. तुमच्या मित्राकडे, तुमच्या मैत्रिणीकडे, तुमच्या टीचरकडे तुम्हाला बॉल थ्रो करायचा आहे, फेकायचा आहे. मग आपण जसं पहिलं कडवं म्हटलं बाउन्स बॉल टू रीना, तर त्याच्याऐवजी आपण काय म्हणणार आता सांगा बरं. मग हा शब्द वापरा तुम्ही थ्रो त्याच्यात वापरून. आता आधीचे दोन शब्द मी करून दाखवले की नाही? कसं वाक्य येणार बरं मग थ्रो टाकून तुम्ही कविता म्हणा बरं. शाबास. Throw a ball to Reena. Very good, very good. Throw a ball to Reena, throw a ball to Reena. Yes, I got it. Yes, I got it. Throw a ball to Veena, throw a ball to Veena. Yes, I got it. Yes, I got it. पुढचं कडवट टाका बरं पुन्हा थ्रो शब्द. Throw a ball to Sagar, throw a ball to Sagar. Yes, I got it. Yes, I got it.
Very good. पुढचा कडव्यात टाका थ्रो शब्द. Throw a ball to teacher, throw a ball to teacher. Teacher काय म्हणता? Oh no, I miss it. Oh no, I miss it. Very nice. सगळे खूप छान रिस्पॉन्स देत आहात. चला आता पुढचा शब्द बघा. पुढच्या बॉक्समध्ये कोणता शब्द आहे बाळांनो? के I C K म्हणजे काय? किक. किक म्हणजे काय? बॉलला आपण म्हणतो ना, बॉलला किक मार खेळताना आपण म्हणतो ना, तुम्ही फुटबॉल खेळायला जातात तेव्हा किक मार म्हणजे काय? पायाने त्याला लोटायचंय. किक म्हणजे लात मारून तो मारायचा आहे. मग आता आपण सगळ्या कडव्यांमध्ये हे पुन्हा हा शब्द टाकूया. शाळा सगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी बघा, लक्ष द्या तुम्ही. चला बरं, किक शब्द टाकून कविता पुन्हा बनवा. बाउन्स अ बॉल टू वीनाच्या ऐवजी काय टाकणार आता? Kick a ball to Veena. Very good. चला, very good. Kick a ball to Veena, kick a ball to Veena. Yes, I got it. Yes, I got it. पुढचं कडवं. Kick a ball to Veena, kick a ball to Veena. Yes, I got it. Yes, I got it. Very nice, very nice. पुढचं कडवं. किक अ बॉल टू कोणाला? पुढचं तिसऱ्या कडव्यात कोणता फ्रेंड आहे तुमचा? सागर. सागर आहे की नाही? मग kick a ball to Sagar, kick a ball to Sagar. Very good. Kick a ball to Sagar, kick a ball to Sagar. Yes, I got it. Yes, I got it. आता शेवटच्या कडव्यात टाकूया आपण किक शब्द. Kick a ball to teacher, kick a ball to teacher. मग टीचर काय म्हणतात? Oh no, I miss it. Oh no, I miss it. Kick a ball to teacher, kick a ball to teacher. Very good friends. विद्यार्थी मित्रांनो, खूप छान कविता तुम्ही सगळ्यांनी म्हटली आहे. प्रत्येक शब्द तुम्ही त्याच्यामध्ये टाकून आपली कविता पुन्हा तुम्ही ती छान गायली सुद्धा आहे. रोल, हिट, थ्रो, किक हे सगळे शब्द तुम्हाला समजलेच असतील. हे शब्द तुम्हाला घरच्या अभ्यासात तुम्हाला हे सर्व शब्द टाकून पुन्हा ती कविता लिहायची आहे आपल्या वहीत सुंदर अक्षर. आलं लक्षात? बाउन्स शब्द काढून टाकायचा आणि बाउन्सच्या ऐवजी रोल शब्द टाकायचा. आर ओ डबल एल, नंतर एच I T.
नंतर T H R O W throw आणि K I C K K kick म्हणजे मारणे. हा, हे चारही शब्द तुमच्या कवितेतला बाउन्स शब्द काढून तिथं टाकून त्याच्यावर नंतर ती कविता सुंदर अक्षरात तुमच्या वहीत लिहून आणायची आहे आणि उद्या आल्यावर तुमच्या टीचरांना वर्गात दाखवायची आहे. तर जाऊया आपण पुढच्या ऍक्टिव्हिटीकडे. बघा, पुढची शेवटची एक ऍक्टिव्हिटी राहिली आहे. काय आहे बरं? लुक अँड से. तुमच्या समोर काही शब्द येणार आहेत, ते शब्द आपण बघणार आहोत आणि ते वाचण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण जी कविता वाचली ना, सर्व हे शब्द त्याच्यातले आहेत. मग चला तुम्ही प्रयत्न करा बरं. पहिला शब्द काय आहे? वाचता कोणी? दिसतोय की नाही? काय पहिला शब्द? बी ए डबल एल. काय रे बाळांनो? बॉल. Very good. Ball म्हणजे चेंडू, हो की नाही? शाबास. हा, पुढचा शब्द घेऊया. काय बघा, आता आपण कवितेत वापरला हा शब्द तोच आहे. काय शब्द? B O U N C E, bounce. Bounce म्हणजे काय? बाउन्स बॉल टू रीना म्हटलं की नाही आपण, मग त्याच्यातलाच हा बाउन्स शब्द आहे. बाउन्स करून तुम्हाला रीनाकडे मारायचा आहे. मग बाउन्स म्हणजे उसळी मारून, उसळी मारून तो शब्द बॉल तुम्ही तुमच्या फ्रेंडला दिला, हो की नाही? बाउन्स म्हणजे उसळी. घेऊया आता पुढचा शब्द, गॉट. बघा कवितेतला शब्द आहे yes I got it. Yes I got it म्हणजे काय? हो मला मिळाला. गॉट म्हणजे मिळाला. तो त्याचा फ्रेंड म्हणतो की नाही, हो मला बॉल मिळाला, चेंडू मिळाला. मग गॉट म्हणजे मिळाला. घेऊया पुढचा शब्द, It. Yes I got it. मग इट कशासाठी वापरला इथं? गॉट it, हो मला तो मिळाला. तो म्हणजे काय मग? चेंडू, बॉल. मग इट त्या बॉल साठी वापरलेला आहे हा शब्द इट. हा मला मिळाला, हा हा किंवा तो दोन्हीही वापरू शकतो इट. हा, घेऊया आता आपण पुढचा शब्द. बघा बरं विद्यार्थी मित्रांनो, काय शब्द आहे हा? करा प्रयत्न वाचायचा. अगदी बरोबर, टीचर. तुमच्या टीचर आला शब्दात आता. T E A C H E R, teacher म्हणजे काय रे? तुमचे शिक्षक किंवा शिक्षिका. टीचर म्हणजे शिक्षक तुमचे, तुमच्या मॅडम सर, हो की नाही? त्यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात? टीचर. हम्म? आता जाऊया आपण पुढच्या शब्दाकडे.
Yes, Y E S. वाचला सगळ्यांनी? वाचा बरं. Y E S, yes. मग कवितेत आलाय की नाही? Yes I got it. मग येस म्हणजे काय? हो. येस मला मिळाला. हो, येसचा अर्थ होतो हो. जाऊया आता पुढे. पुढचा शब्द तुम्ही वाचणार हा, मी नाही वाचणार आता. करा प्रयत्न. T O to. Bounce the ball to Veena. To म्हणजे काय? टू वीणा म्हणजे वीणाकडे. टू म्हणजे कडे, च्याकडे, च्याकडे द्यायचं आपल्याला. वीणाकडे, रीनाकडे, टीचरकडे, म्हणजे टू म्हणजे च्याकडे, टी ओ टू. जाऊया आता पुढच्या आपण शब्दाकडे. हा आहे शेवटचा शब्द. चला बरं बाळांनो वाचा. स्पेलिंग वाचता येईल तुम्हाला? कोणतं अक्षर दिसतंय पहिलं? Very good, N. आणि दुसरं अक्षर कोणतं आहे? O. N O, no. Very good. No म्हणजे काय रे? तुम्हाला प्रश्न विचारला तर टीचरांनी तुम्ही काय म्हणता? नो. तुम्ही जेवण केलं का? लगेच तुम्ही म्हणतात येस, हो. आणि नाही केलं तर काय म्हणतात? नो म्हणजे नाही. नो म्हणजे नाही. आपल्या कवितेत कुठे आलाय हा शब्द? टीचरकडे तुम्ही बॉल फेकला, टीचर काय म्हणतात? Oh no I miss it. Oh no I miss it म्हणजे माझ्याकडे नाही आला, मी मिस केला तो. आलं लक्षात? सगळे शब्दांचे अर्थ समजले तुम्हाला? अजून एक आपल्याला तुम्हाला ऍक्टिव्हिटी आणि घरचा अभ्यास काय देणार आहे, तर हे जेवढे शब्द तुम्ही आता माझ्यासोबत वाचले, त्यांचा मराठीत अर्थ समजावून घेतला, हे सर्व कवितेतले सर्व शब्द आहेत, हे शब्द सुद्धा तुम्ही सगळे तुमच्या वहीत छानपैकी आता लिहिणार आणि नंतर तुमच्या टीचरांना ते दाखवणार, बरोबर आहे की चुकीचं आहे हे टीचरांकडनं समजावून घेणार. आलं लक्षात? शाबास, व्हेरी गुड. चला तर मग बालमित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली? आवडली का कविता? मग बालमित्रांनो कशी वाटली तुम्हाला कविता? आवडली का? आवडली ना? Very good. बघा खूप छान म्हटली सगळ्यांनी तुम्ही ही कविता माझ्यासोबत. आता तुम्ही काय करणार आहात, हीच कविता जशी मी तुम्हाला चाल शिकवली त्या चालीवरच तुम्ही तुमच्या घरी गेले की आईला बाबांना म्हणून दाखवणार, ताईला म्हणून दाखवणार. बॉल सोबत खेळता खेळता छान कविताही म्हणायची, तुमचं खेळणंही होणार आहे आणि तुमचं कविताही पाठांतर होणार आहे आणि तुमच्या टीचरांनाही सगळी छान कविता वर्गात सगळ्यांनी एकत्र म्हणायची, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींनी आणि टीचरांना म्हणून दाखवायची. आणि हो, घरी दिलेला अभ्यास करायचा आहे हा, उद्या येऊन तुमच्या टीचरांना दाखवून तो तपासून घ्यायचा आहे. चला तर मग आज आपला आजची तासिका संपलेली आहे. भेटूया आपण पुढच्या तासिकेला नवीन घटकासह. तोपर्यंत बाय. हसा, खेळा, शिस्त पाळा आणि अभ्यासही करा.